अशोक सराफ साहेब बोलत होते, म्हणाले मी ब्लँक झालो. तुम्ही इथे बसलेल्या कुठल्याही माणसाच्या आयुष्यातला स्पेस कधी ब्लँक ठेवलाच नाही. तुम्ही प्रत्येकाच्या आमच्या आयुष्यातला प्रत्येक कोणा काय दडलेलं होतं ते बाहेर काढलं, ते फुलवलं, ते पूर्ण भरून दिलेलं आहे. तशीच मंडळी समोर आहेत बरीचशी, मी सगळ्यांची नावं घेत नाही, सगळी शेवटी आला म्हणून श्रोत्रीचं नाव घेतो, कामामुळे उशीर आला. आणि म्हणून या सगळ्या तुम्ही मंडळींनी अतिशय महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला दिलाय, प्रतिकूल परिस्थितीमध्ये दिलाय. मराठी चित्रपटांचे धन्यवाद करावे तेवढे कमी आहेत. काल परवा सुबोधजी मी सुरेश वाडकरांकडे 1-1:30 पर्यंत बसलो होतो आणि मैफिल चालू होती, बाबूजींची गाणी एक धागा सुखाचा पासून सगळी. आणि मग मी सहज म्हटलं की अरे त्यावेळेला काय तुम्हाला मिळत होतं? म्हणाले 12 रुपये. मग एक कलाकार, नाटककार, गीतकार, संगीतकार, गायक, तुम्ही सगळी मंडळी आज त्या ठिकाणी पोहोचलात आणि आम्हाला जे भरभरून दिलंय त्या सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा अतिशय वाईट हलाखीच्या परिस्थितीमध्ये दिवस काढलेले आहेत. ही माझी मराठी चित्रपट सृष्टी अशीच नाही भरली आहे. या बहरणाऱ्या चित्रपट सृष्टीला बऱ्याच लोकांचे हात आहेत, प्रचंड परिश्रम आहे आणि घामाच्या धारा आहेत, गरिबीचे चटके आहेत, न मिळणाऱ्या व्यवस्थातून मार्गक्रमण आहे. स्वतःचेच कपडे पोशाख घालून स्वतः चित्रपटात काम करणारी सर्व व्यवस्था आहे आणि स्वतःच्या कुटुंबावर एका अर्थाने अन्याय करून सुद्धा तुम्ही मराठी माणसाला दिलाय. आणि म्हणून आजच्या या दिवशी मला असं वाटतंय माझं कर्तव्य आहे की सबंध मराठी चित्रपटसृष्टीला हा मानाचा सलाम आपण दिला पाहिजे. ही आजची वेळ असं मला वाटतं.